नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण नोबल पारितोषिक विजेते जॉन क्लार्क यांच्या जीवनाबद्दलची सविस्तर माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे खूप खूप धन्यवाद. त्यांचा जन्म दहा फेब्रुवारी एकोणीसशे बेचाळीस मध्ये केम्ब्रिज, युनायटेड किंगडम येथे झाला. त्यांनी आपल्या शालेय शिक्षणाची प्रारंभिक पायरी the purse school, Cambridge येथून घेतली. बालपणी त्यांच्या शाळेतील प्रयोगशाळा संबंधित उपक्रमांनी त्यांच्यात तांत्रिक आणि वैज्ञानिक आवड निर्माण केली असल्याची माहिती आहे. शाळेनंतर त्यांनी ख्रिस्ट कॉलेज, केम्ब्रिज या महाविद्यालयात खालील अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतला आणि नॅचरल सायन्सेस या शाखेत बी ए पाठ्यक्रम पूर्ण केला. प्रमुख संशोधन आणि योगदान. पुढे त्यांनी डार्विन कॉलेज, केम्ब्रिज मध्ये पीएच डी केली. त्यांचा पीएच डी विषय शीतताप भौतिक व सुपरकंडक्टिव्हिटी या क्षेत्राशी संबंधित होता. जॉन क्लार्क यांचे संशोधन क्वांटम मेकॅनिक्स या क्षेत्रात आहे, ज्यामुळे आधुनिक तंत्रज्ञानाची पायाभरणी झाली आहे. संशोधन विषय. त्यांनी जोसेफिन जंक्शन नावाच्या सुपरकंडक्टिंग उपकरणांमध्ये क्वांटम टनलिंग आणि ऊर्जा क्वांटलायझेशनचा शोध लावला. त्यांच्या बालपणीच्या आठवणी. बालपणी शाळेतील प्रयोग उपक्रमांनी त्यांना भौतिकशास्त्र आणि इलेक्ट्रॉनिक्स बद्दलची जिज्ञासा निर्माण झाली. त्यांच्या शाळेच्या शिक्षकांनी त्यांची वैज्ञानिक लक्षाकडे ओढ वाढवली. बालवयातच त्यांनी वैज्ञानिक दृष्टिकोनाने जगाकडे पाहण्याचा आणि प्रयोग करून शिकण्याचा उत्साह दाखवला, ज्यामुळे पुढील शैक्षणिक व संशोधन प्रवास सुलभ झाला. त्यांनी केम्ब्रिजमध्ये शैक्षणिक काम पूर्ण केल्यानंतर युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्निया, बर्केली येथे एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये योगदान देण्यास सुरुवात केली. त्यांच्या संशोधनाने मायक्रोस्कोपिक क्वांटम टनलिंग आणि ऊर्जा परिमाण या भौतिकशास्त्रातील मौलिक समस्या सोडविण्यास मोलाची भूमिका बजावली आहे. क्वांटम टनलिंग हा क्वांटम मेकॅनिक्सचा एक सिद्धांत आहे, ज्यामध्ये सूक्ष्म कण भौतिक अडथळ्यातून आरपार जाऊ शकतात. जॉन क्लार्क यांनी सिद्ध केले की हे क्वांटम प्रभाव केवळ सूक्ष्म कणांपुरते मर्यादित नसून ते मोठ्या इलेक्ट्रॉनिक सर्किटमध्येही प्रत्यक्षात दिसू शकतात. महत्त्व. त्यांच्या या शोधामुळे क्वांटम कम्प्युटिंग, क्वांटम क्रिप्टोग्राफी आणि अतिशय अचूक सेन्सर्स यामध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा मार्ग मोकळा झाला आहे. त्यांनी मिशेल एच डेवोरेट आणि जॉन एम मार्टिनिज या दोन शास्त्रज्ञांसोबत संयुक्तपणे नोबेल पुरस्कार मिळवला.
जॉन क्लार्क यांचा लहानपण आणि शैक्षणिक आरंभ हे एक उदाहरण आहे की योग्य शैक्षणिक वातावरण, विज्ञानाशी जिज्ञासा व प्रयोग करण्याची वृत्ती कसे पुढे मोठ्या शोध प्रवृत्तीमध्ये रूपांतरित होतात. त्यांच्या बालपणातील उत्साह व शिक्षण परिस्थिती यांनी त्यांना भविष्यातील भौतिकशास्त्रातील कामासाठी पायाभूत भूमिका दिली. असेच अभ्यासपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. Thank you.